आता आपल्या शेतात चक्री लागवड केलेली होती आणि ते आता का खराब होते अजूनपर्यंत का काढण्यात आलेली नाही मार्केट मार्केटमध्ये भाव नसल्या कारणास्तव आणि मार्केटमध्ये कोणी विचारायला तयार नाही आहे चक्रीला दरवर्षी आम्ही सतत पाच वर्षापासून लागवड करतो आहे तर दरवर्षी सात आठ रुपये दहा रुपयापर्यंत भाव मिळत होता यावर्षी तर एक रुपये दोन रुपये किलो मागताय तेही व्यापारी यायला तयार नाही आहेत संपूर्ण जो माल हा कुठं जातो हा संपूर्ण माल पी स्टेटमध्ये याला जास्तीत जास्त मागणी आहे मागणी आणि थोड्याफार प्रमाणात गुजरात आंध्र कर्नाटक तामिळनाडू या भागात या, या, या राज्यात राज्यांमध्ये जास्त चक्रीला डिमांड असतो या वर्षी जो भावे तोही पडलेला आहे आणि व्यापारी घ्यायला घेत नाही आहे याला काय कारण असू शकतं याला कारण म्हणजे आता शेवटी व्यापार हा मागणीवरच डिपेंड असतो ना डिपेंड हा शेवटी माग मागणीवर असतो आणि बाय प्रॉडक्ट्सचा सेल नसेल म्हणून बाजारात ढेसरून होऊन गेली तर इतकं उत्पादन आहे आज साधारणतः आमच्या या आठ एकर लागवडमध्ये कमीत कमी, -कमी शंभर सत्तर ऐंशी टन माल निघाला असता परंतु एक किलोसुद्धा विकली गेली नाही आमच्या बाजारात जागेवर सर्व सडून मोकळून गेला माल शेवटी तन्नाशक हे मारून मोकळं करावं लागलं कि, किती खर्च लागलेला आहे समथिंग याला येतो एकरी ये वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च येतो अच्छा आणि जर माल गेला असता व्यापाऱ्याच्या माध्यमातून तर कितीच लाखापर्यंत साडेतीन ते चार लाखापर्यंत पाच लाखापर्यंत चक्रीचं आलं असत परंतु कालावधीच पीक आहे आज शेतकऱ्याला चक्री लावून आपल्याला शेतातच सळू द्यावं लागतंय हो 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 शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान आहे कुठलाही वेळ शेतकऱ्याचा माल तोडला गेला नाही पूर्ण शेतातच पडले शेतात शेतात काय नाव दादा आपलं माझं नाव निलेश दत्तात्रय पाटील राहणार चारडी तालुका चोपडा जिल्हा जळगाव